तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं गावरान तडका या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हे बघा, आज आम्ही झणझणीत असा chicken बनवण्याचा बेत आखला होता. तर खरं तर उन्हाळा चालू आहे, तरी पण आमच्या घरात माझ्या बाळाला किंवा मला आणि आमच्या मिस्टरांना, म्हणजे माझ्या मिस्टरांनासुद्धा सर्दी झालेली आहे, सगळ्यांनाच सर्दी झालेली आहे एवढ्या उन्हाळ्यातसुद्धा. मग त्यासाठी आम्ही मटणच पाहायला गेलो, परंतु आम्ही राहतो पुण्यात. एक दोन वेळा आम्ही पहिलेही मटण आणलं होतं, परंतु ते कितीही वेळ शिजवलं तरी शिजतच नव्हतं. त्यामुळे आम्ही मटण आणण्याचा अजिबात परत डबल डबल तर मटण आणण्याचे आम्ही चान्स घेतलेला नाही, कारण इथलं मटण शिजत नाही आम्हाला आणि कधीही ते चांगलंसुद्धा नसते. त्यासाठी मग गावाला गेलो ना आम्ही, तर मी गावाकडून येतानाच मटण घेऊन येत असते 1-1.5 किलो. आणि ते मग गावाकडचं कितीही केलं तरी गावाकडचं फ्रेश असते मटण, आपल्या डोळ्यासमोर कट केलेलं असते बोकड. त्यामुळे आता आम्ही chicken च आणलं होतं इथं, कारण सर्दी आली होती खूप आणि थोडंसं म्हणलं रस्सा वगैरे मिठाचा पिला तर सर्दी जाईल. तर त्यासाठी काय केलं मी इथं 1 किलो मटण होतं, ते स्वच्छ धुवून घेतलं 2-3 वेळा 2-3 पाण्याने. आणि त्यानंतर त्यामध्ये फक्त हळद आणि मीठ हे दोनच वस्तू टाकलेल्या आहेत, बाकी कोणताही मसाला मी त्यामध्ये ॲड केला नाही. जसं आपण गावाकडं करतो ना आधी नुसतं हळदी मिठाचं, कारण लहान बाळांना आपण सूप देतो आणि त्यामध्ये जास्त मसाले वगैरे काही नाही टाकायचे, फक्त हळद आणि मीठ टाकून छान असं कालवून घ्यायचं. त्यामुळे त्याला पाणी सुटतं आणि एक थेंबही पाण्याचा न टाकता ते त्याच्या अंगच्या पाण्यामध्ये काय होतं, शिजून निघतं. त्यासाठी मी फक्त इथं हळद आणि मीठ टाकून 1 ते 1.5 पळी तेल टाकून हे बघा अशा पद्धतीने नुसतं वाफलून घेते. त्यामुळे काय होतं, बाळाला पण बिना मसाल्याचं आणि जास्त बिना तेलाचं सूप प्यायला मिळतं त्याच्यासाठी. आता त्यानंतर मी पाणी ओतलं आहे बघा अशा पद्धतीने. आता वरती टोपामध्ये पण थोडंसं पाणी ओतून ठेवूया, म्हणजे जसं आपल्याला लागेल तसं आपण पाणी त्यामध्ये काय करायचं, ॲड करायचं. आता मी मसाल्यासाठी काय काय घेतलं होतं, एक खोबऱ्याचा मोठा तुकडा, आलं, लसणाच्या जेवढं तुम्हाला जशा लागतील त्यानुसार पाकळ्या, कोथिंबीर, टोमॅटो आणि 2-3 कांदे यांची सगळ्यांची मी पेस्ट करून घेते. तोपर्यंत आपलं मटण इथं म्हणजे chicken इथं काय होतं, शिजून निघतं. तर हे बघा मी पेस्ट करून ठेवलेली आहे. आता पाहूया आपण शिजलं आहे की नाही. तर बाळाला इथं थोडंसं सूप काढून ठेवते, म्हणजे तो खाईल मिठाचा रस्सा. तर आता त्याची झाली तयारी. तर त्यानंतर ना आपण काय करू, हे सगळं जे chicken आहे ना शिजलेलं ते पूर्ण मोठी ती परात आहे ना त्यामध्ये ओतून घेऊया, कारण असं काही पद्धतीने chicken केलं ना तर छान असं आपल्याला सुकंही chicken मिळतं. म्हणजे एकाच वेळी आपली दोन्ही कामं होतात, सुकं chicken ही बनतं आणि रस्सासुद्धा बनतो. तर हे बघा अशा पद्धतीने आता मी काय केलं इथं सगळं त्यात परातीमध्ये ओतलेलं आहे आणि chicken सुद्धा मी काढून घेतलेलं आहे. तर आता त्याच पातेल्यामध्ये काय करायचं आहे, तेल टाकायचं आहे. तुम्हाला जेवढं हवं तेवढं तुम्ही तेल टाकू शकता, 3 पळ्या 4 पळ्या, ज्यानुसार तुमच्या ह्याच्यानुसार.
आणि त्यामध्ये पहिल्यांदा जे आपण कांद्याची पेस्ट केली होती ना, कच्च्याच कांद्याची पेस्ट केली होती, तर मी भाजलेला वगैरे काही नाही. तर कांद्याची पेस्ट पूर्णपणे छान अशी तेलामध्ये काय करायचे, परतून घ्यायचे व्यवस्थित अशी, म्हणजे त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला ते काय करायचं, तेलामध्ये परतायचं आणि सतत हलवत राहायचे. त्यामुळे काय होतं, खाली लागत नाही. जर कमी वाटत असेल तेल तर परत तुम्ही टाकू शकता तुमच्या ह्याच्यानुसार. तर हे बघा, कांद्याचा कलर कसा चेंज व्हायला लागला आहे थोडा थोडा. त्यानंतर टोमॅटो टाकून घ्यायचं आहे. जे आपण पेस्ट बनवून ठेवली होती टोमॅटोची ती सर्व काही यामध्ये टाकून घ्यायची आणि दोन्ही पण छान असं 2 ते 3 मिनटं फ्राय करायचं आहे. सतत हलवत राहायचं, ओलत नाही, त्यामुळे काय होतं, खाली लागत नाही आणि खाली लागल्यामुळे त्याची काय होते, टेस्ट बिघडते. मग त्यापेक्षा सतत हलवत राहिलेलं चांगलं. दोन्हींचं चांगलं असं कलर चेंज झाला की त्यानंतर आपण काय करणार आहे, जे आपण वाटण वाटलं होतं, खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर, हे सगळं वाटण आपण काय करणार आहे, त्यामध्ये टाकणार आहे. तर हे बघा, आता याचा छान असा कलर चेंज व्हायला लागला आहे आणि थोडं थोडंसं तेलसुद्धा सुटायला लागलेलं आहे. तर हे बघा, हलवून घ्यायचे परत एकदा, छान असं भाजून घ्यायचे आहे. आणि आता त्यामध्ये ते जे वाटण होतं ना, ते वाटणसुद्धा त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि वाटण हे तिन्हीसुद्धा छान असं काय करायचं आहे, फ्राय करून घ्यायचे, म्हणजे चांगलं तेलात परतून घ्यायचं आहे. इथं आपली फोडणी जेवढी चांगली होईल तेवढा आपला रस्सा छान बनणार आहे. त्यामुळे फोडणी व्यवस्थित द्यायची आहे. जेवढं लागेल तेवढं तेल टाकत राहायचं आहे सतत. जोपर्यंत तेलचं मसाल्याचं स्वतःहून तेल सुटत नाही तोपर्यंत तेल टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने 2-3 मिनटं सतत हलवत राहायचं आहे. त्यामुळे काय होतं, वाटणाचा सुद्धा कलर चेंज होतो, म्हणजे थोडंफार तेलामध्ये ते काय होतं, शिजतं थोडं थोडं. त्यानंतर काय करायचं आहे, जे आपलं मिठाचं पाणी होतं, जे आपण परातीमध्ये ठेवलं आहे chicken ते काढून, तेच टाकून त्यामध्ये काय करायचं आपल्याला ते फ्राय करून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. आपल्या साध्या भाषेत सांगायचं म्हटलं तर थोडंसं शिजवूनच घ्यायचं आहे इथं. त्यामुळे काय होतं, त्याची टेस्ट बदलते, छान अशी टेस्ट येते त्याला, कच्चापणा राहत नाही त्यामध्ये. हे बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर काय करायचं, जे तुम्हाला मसाले टाकायचे आहेत ना, ते मसाले तुम्ही टाकून घ्यायचे आहेत. मीठ तर आपण अगोदरच टाकलेलं असतं, त्यामुळे चवीनुसार यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. जर लागत असेल तर ॲड करायचं, नसेल लागत तरी नाही टाकलं तरी चालतं. तर आता हे बघा, छान असा कलर चेंज झालेला आहे वाटणाचा याचा. तर आता इथं मी धने पावडर, chicken मसाला, थोडेसे काश्मीरी तिखट आणि काळा मसाला, हे सगळं म्हणजे आमच्या गावाकडचं इसूर, हे सगळं काही मी आता मिक्स केलेलं आहे इथं बघा, ते सुद्धा त्यामध्ये टाकलेलं आहे. आणि आता ह्या अजून 2-3 मिनटं काय करायचं आहे, छान असं परतून घ्यायचं आहे. चटणीचा असा छान तडका बसला पाहिजे, म्हणजे त्याला फोडणी बसली पाहिजे चटणीला, त्यामुळे छान असा आपला रस्सा होतो आणि मस्तपैकी त्याला कटसुद्धा येतो रश्श्याला आपल्या. त्यानंतर थोडासा कांदा लसूण मसालासुद्धा टाकायचा आहे आणि चांगलं काय करायचं, 2-3 मिनटं परतून घ्यायचं, सतत हलवतसुद्धा राहायचं आहे, खाली लागून द्यायचं नाही. तर हे बघा, त्याचा कलर चेंज व्हायला लागलेला आहे चांगला मस्तपैकी. आता त्यामध्ये जे सुक्कं मटण काढायचं म्हणजे chicken काढायचे जे पीस आहेत ते, आणि ते chicken काय करायचे त्यामध्ये काय करायचं थोडंसं ॲड करायचं. त्यामुळे काय होतं, आपले दोन्हीही कामं एकदमच होऊन जातात. एकतर सुक्कं chicken बनवायचा त्रास वाचतो, मसाल्यामध्ये chicken आधी शिजवून घेतलेलं असतं chicken आपण, ते नुसतं मसाल्यामध्ये टाकलं आणि थोडा वेळ हलवून त्याला फ्राय केलं तर ते सुक्कं चिकनसुद्धा बनवून आपलं काय होतं, रेडी होतं. म्हणजे दोन्ही कामं एकत्र होतात आणि त्यानंतर रस्सासुद्धा आपला बनतो. तर हे बघा, मी आता इथं chicken टाकून घेते सगळं, छान असा मसाला त्याला परतून घेते 2-3 मिनटं चांगलं. त्यामुळे काय होतं, सगळा मसाला त्या पीसमध्ये सगळ्या बाजूने लागतो आणि पीसला टेस्ट येते छान, जास्त तिखट वगैरे काही लागत नाही. तर हे बघा, आता आपलं सुक्कं चिकनसुद्धा इथं तयार झालं आहे. मी थोडंसं वाटीमध्ये काढून घेते. 2-3 मिनटं चांगलं परतून झाल्यानंतर हे बघा, जेवढं हवं आहे तेवढं तुम्ही काढायचे, नसेल तुम्हाला लागत तर नाही काढलं तरी चालतंय. हे बघा, छान असं त्याला पाणीसुद्धा सुटलेलं आहे. आणि आता जे आपण मिठाचं पाणी ठेवलं होतं ना, तेवढंच पाणी त्यामध्ये ॲड करायचं, जास्तीचं पाणी अजिबात ओतायचं नाही. त्याच पाण्याचा छान असा रस्सा आपला काय होतो, तयार होतो. मीठ टाकायची तर गरज नाही, तुम्ही म्हणाल की मीठ टाकलेलं नाही, कारण आपल्या मिठाचा रस्सा हा थोडासा खारटच असतो, त्यामुळे इथं मीठ टाकायची मला तर जरूरत वाटलेली नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने इथं आपला रस्सा छान असा तयार होत आलेला आहे मस्तपैकी. आता काय करायचं आहे, बारीक गॅस केला तरी चालतं किंवा फुल जरी ठेवला तरीसुद्धा चालतं आहे. आणि छान असा म्हणजे जास्त पातळसुद्धा नाही रस्सा आणि मस्त असा तयार झालेला आहे रस्सा. आता 5-10 मिनटं काय करायचं, त्याला बारीक गॅसवर थोडंसं उकळी येईपर्यंत ठेवायचं. तर त्यानंतर तिकडं उकळी येते भाजीला आपल्या म्हणजेच रश्श्याला, तोपर्यंत मी तुम्हाला आपली गावाकडची एक आयडिया सांगते. ती म्हणजे थोडंसं बाजरीचं पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं गरम पाणी करून त्यामध्ये टाकायचं आहे आणि ते छान असं त्याच्या गुठळ्या फोडून घ्यायच्यात, म्हणजे छान असं त्याची पेस्ट बनवून घ्यायची. आणि ती पेस्ट आपण काय करणार आहोत, आपल्या चिकनच्या रश्श्यामध्ये ॲड करणार आहोत. त्यामुळे काय होतं, छान टेस्ट तर येतेच येते, पण आपलं भाजी जी आहे, जे म्हणजे रस्सा आहे ना, तो काय होतो एकदम घट्टमोट्ट होतो. तर आता गरम याच्यातला मी एक ते 2 पळी इथं रस्सा ओतलेला आहे आणि ते सगळं काय मिक्स करून त्यामध्ये टाकलेलं आहे. तर हे बघा, आपल्या कालवणाला म्हणजेच रश्श्याला एकदम छान असा कटसुद्धा आलेला आहे, तुम्हाला दिसत असेल.
आणि त्यामध्ये पीठ टाकून आता काय करायचं, गॅस बंद करायचा. पीठ टाकल्यानंतर जास्त वेळ उकळून द्यायचं नाही, थोडंसं उकळणं ठीक आहे. त्यानंतर कोथिंबीर तुमच्या याच्यानुसार तुम्ही टाकू शकता. बघा मी आता गॅस बंद केला आणि त्यावर कोथिंबीर टाकलेली आहे. तर अशा पद्धतीने आपले झणझणीत असा आपल्या गावाकडच्या पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने आणि सिंपल पद्धतीने आपल्या घरात जे मसाले आहेत त्याच्यापासून मी तुम्हाला छान अशी चिकनची रेसिपी सांगितलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तुम्ही तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. आणि हे बघा आपलं chicken रेडी आहे, रस्सासुद्धा रेडी आहे. अजिबात पातळ वगैरे रस्सा दिसत नाही, छान असा कट आलेला आहे कालवणाला आपल्या म्हणजेच रश्श्याला, तुम्ही पाहू शकता. आणि वाढण्यासाठी म्हणजे ताट करण्यासाठी एकदम रेडी आहे. तर मला एक नक्की सांगा की सर्दी झाल्यावर chicken गोड लागतं का, किंवा चिकनचा रस्सा वगैरे कितीही तिखट केला तरी गोड लागतो का, नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आणि कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. तर आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब देखील करा.